आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है।
नमस्कार, लेखनी शस्त्र न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. आपण आलेलो आहे मुक्ताईनगर मतदारसंघात, एक धावती भेट द्यायला आलो होतो. पत्रकार आमचे जे प्रतिनिधी आहेत लेखनी शस्त्रचे, तर मला आमचे खानदेश विभागाचे जे संपादक आहे माननीय अतिक खान सर यांनी आवर्जून खूप दिवसापासून बोलावणं होतं, म्हणून आज त्यांच्याकडे आलो आम्ही आणि एक दौरा म्हणून आम्ही काढला. तर या दौऱ्यामध्ये आम्ही या ठिकाणी आलेलो आहे की खानदेश विभाग विशेष प्रतिनिधी म्हणून आमचे प्रतिनिधी आहे या ठिकाणी मसूद खान, त्यांच्या भेटीला आलो आणि या ठिकाणी एक वेगळा जमावडा झाला, एक वेगळा रंग आला या ठिकाणी. तर या रंगाला अजून रंग देण्यासाठी आपण काही प्रश्न या ठिकाणी विचारूया, कारण या ठिकाणी चर्चेमध्ये आपल्याला असं माहीत पडलेलं आहे की विधानसभा क्षेत्राचे माननीय लाडके आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांचा वाढदिवस येणार आहे आणि या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी चर्चा सुरू होती. तर या चर्चेला वेगळं रूप देऊन आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण दाखवायचा प्रयत्न करूया. सर्वप्रथम परिचय घेऊया आपण या सरांचा. सर, आपला परिचय.
मी मुक्ताईनगर मतदारसंघातून सोहेल खान, माननीय चंद्रकांत भाऊ पाटील यांचा खंबीर कार्यकर्ता म्हणून.
बरं, आता त्यांचा जो वाढदिवस येणार आहे, त्या वाढदिवसाचा निश्चित दिनांक काय आहे?
निश्चित दिनांक 14 तारीख आहे.
महिना?
सप्टेंबर महिना, 14 तारीख.
तर आपण आपल्या स्तरावर त्यांच्या प्रेमापोटी या ठिकाणी कोणकोणती योजना किंवा कार्यक्रम राबवू इच्छिता?
मी आमच्या मित्रमंडळीसोबत जे कार्यक्रम होतील त्याच्यात सहभाग घेणार आहे. त्यांना माझं मार्गदर्शन म्हणून मी देत आहे, त्यांच्यासोबत पण मी चालत आहे. आता ते पुढचं
म्हणजे आपल्या मित्रमंडळींना सहकार्याची भूमिका आहे. एकदा एक वेळा अजून आपला परिचय द्या. आपलं नाव सांगा.
मी सोहेल खान सईदुल्ला खान.
सोहेल खान सरांना आपण ऐकलेलं आहे. आता बघू, चलूया आपण गुलाम भाईकडे.
गुलाम.
सर, आपला प्रथम परिचय द्या.
गुलाम शेख, बडा खडा सावदा.
बरं, इथंच राहता?
सावदा.
बरं, येणाऱ्या जे आता चंद्रकांत भाऊचा जो वाढदिवस येणार आहे त्याबद्दल आपण काय काय कार्यक्रम घेऊ?
चंद्रकांत भाऊंचा 14 तारखेला वाढदिवस आहे. आणि आम्ही त्यांचे आधार कार्ड लिंक, आधार कार्ड नवीन हे अपडेट खाजारावर हॉलमध्ये आम्ही हे कार्यक्रम घेणार आहे.
वेगवेगळे कार्यक्रम.
वेगवेगळे कार्यक्रम घेणार आहे आणि वेळ त्याचा 10 ते 5, 5 दिवसाचा कॅम्प आहे आणि भाऊंच्या
आपण पण त्यांचे विश्वासू कार्यकर्ता म्हणून आहे का?
आम्ही पण त्यांचे विश्वासू कार्यकर्ता आहे.
आपल्याकडे कोणतं पद आहे सर? पार्टीत आहे की पार्टीत पार्टीत आहे.
पार्टीत आहेत आम्ही त्यांचे.
काय पद आहे आपल्याकडे?
कार्यकर्ता.
कार्यकर्ते म्हणून आहे, सामाजिक कार्यकर्ता.
सर, आपला परिचय.
माझं नाव जोजो तायडे. मी मुक्ताईनगर विधानसभा क्षेत्रामध्ये एक सामान्य नागरिक म्हणून जीवन जगतो आणि चंदूभाऊंचा समर्थक आहे. चंदूभाऊंशी मैत्रीपूर्ण संबंध असल्यामुळे येणाऱ्या 14 ऑक्टोबरला चंदूभाऊंचा 14 सप्टेंबरला चंदूभाऊंचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने आम्ही गेल्या महिन्यापासून तयारी करतो आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही या सावदा शहरामध्ये अखिल भारतीय कॅरम टुर्नामेंटचं आयोजन केलेलं आहे. भव्य स्वरूपात अशी स्पर्धा आहे आणि भारतातील विविध राज्यातून इथं खेळाडू येणार आहे आणि आपल्या खेळाचं प्रदर्शन करणार आहे. इथं नामांकित खेळाडू जे स्टेट लेवलवर, राज्य लेवलवर जे गाजलेले खेळाडू आहेत ते सर्व खेळाडू जे येणार आहे आणि त्यांच्या खेळाचं प्रदर्शन मांडणार आहे. त्याच्यातून होणार काय की इथले जे स्थानिक खेळाडू आहे त्यांना प्रेरणा मिळेल आणि निश्चितपणे ते या कार्यक्रमाच्या माध्यमातून, या स्पर्धेच्या माध्यमातून कुठेतरी चमकतील आणि सावदा शहराचं नाव या महाराष्ट्राच्या नकाशावर कुठे कुठे दिसेल अशी आमची अपेक्षा आहे. आणि हा जो प्लॅटफॉर्म आम्हाला उपलब्ध करून दिला तो चंद्रकांत भाऊ पाटील यांनी उपलब्ध करून दिलेला आहे. यासाठी लागणारी 2 लाख रुपयाची रक्कम चंद्रकांत भाऊ पाटलांनी आम्हाला दिलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून ही स्पर्धा आम्ही पूर्णत्वास नेत आहोत. धन्यवाद.
एक वेळ आपला परिचय द्या.
माझं नाव जोजो तायडे, सावदा.
आपण जोजो तायडे सरांना आता ऐकलेला आहे. आता सावद्यातील प्रमुख जे रहिवासी आहेत, सर आपला परिचय.
माजी उपनगराध्यक्ष.
सर, माझं नाव सय्यद अनीस आहे.
मला प्रथम सांगा की वाढदिवसाबद्दल तर हे बोलले, माननीय लाडके आमदार आपले चंद्रकांत पाटील आहे यांनी या ठिकाणी सावद्यामध्ये मुस्लिम समाजासाठी असं महत्वाचे काय काय कामं केलेले आहे, काही दोन चार कामं सांगा.
आमदार साहेबांना लय काम केले आहे. ते
नाही नाही, मुख्यतः अल्पसंख्याक विभागाकरिता काय केलं त्याबद्दल मला सांगा.
हॉल केला आहे, शादी हॉल केला आहे,
हॉल, शादी हॉल,
लग्न हॉल केलं, सभा मंडप
कब्रस्तान
लग्न हॉल केला आहे, ते कब्रस्तानचे कंपाऊंडचं काम केलं आहे. लय काम केले आहे मुस्लिमसाठी, हर समाजासाठी केली आहे भाऊना. आणखी आम्हाला अपेक्षा आहे की भाऊ आणखी काही ना काही नवीन हे आहे. आता भाऊचा वाढदिवस आहे 14 सप्टेंबरला, त्यासाठी आम्ही सर्व लोकांना गाव लेवलवर असं ठेवलं आहे की वो आधार कार्डचा प्रॉब्लेम अल्पसंख्याक लोकांना जास्ती आहे.
जास्त आहे, बरोबर.
त्या प्रॉब्लेम सॉल्वसाठी आणि भाऊचा 14 तारीखला वाढदिवस बी आहे. हे एक भेट आहे, म्हणजे आनंदाची गोष्ट आहे म्हणे की गाव लेवलवर जे ज्यांचे का आधार कार्ड म्हणा, ते आमच्या गुलाम भाऊंना सांगितलं आता आधार कार्डचा हे राशन कार्डचा आहे, ते आम्ही सर्व करणार आहे त्यांच्यासाठी.
आनंदाची गोष्ट.
आणि तुमचे
वाढदिवसानिमित्त आता पुढच्या कार्यक्रमात आपण कोणता कार्यक्रम योजला आहे?
हेच आधार कार्ड हेच आम्ही ना खाजानगरी गावामध्ये केला आहे.
हेच कार्यक्रम आहे.
10 तारखेपासून 15 तारखेपासून आम्ही काम करणार आहे ते. आणखी तुमचे चॅनलच्या माध्यमातून मी भावना वाढदिवसाची शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर आपला परिचय नाही बोलायचं, आपल्याला बोलायचं. आपण ऐकलेलं आहे की या ठिकाणी माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या जो येणारा वाढदिवस आहे 14 तारखेला, त्याच्या 14 तारखेची काय काय तयारी यांनी केलेली आहे. आणि आपण मागच्या बातमीमध्ये सुद्धा बघितलेलं आहे की मुक्ताईनगर विधानसभा क्षेत्रामध्ये मागे जो गुटखा पकडला गेला, मोठमोठे लाखो रुपयाचा गुटखा पकडला गेला, त्यामध्ये सुद्धा त्यांची मोठी लाखामोलाची भूमिका आहे आणि ती त्यांनी मांडली. तसं पोलीस प्रशासनाला त्यांनी सपोर्टही केला. तर या चॅनलच्या माध्यमातून मी सरांना एक संदेश देऊ इच्छितो की सावद्यामध्ये काल प्रकाशित झालेल्या एका बातमीची मला खूप खंत वाटली. या ठिकाणी आरोग्याच्या दृष्टीनं थोडं नजर भावना टाकायला पाहिजे आणि या ठिकाणी जे सावद्याचं शासकीय रुग्णालय या ठिकाणी ज्या रुग्णांना गैरसोयी होत आहे आणि कर्मचाऱ्याअभावी जो त्रास सहन करावा लागत आहे, गरोदर महिलांना झालं, मुलांना, बाळांना, वृद्धांना, सर्वांना, तर हा त्रास दूर करावा. या ठिकाणी कोणत्या पक्षाचा किंवा पक्षपात करू नये आणि लवकरात लवकर या त्यांच्या माध्यमातून ही बातमी त्यांच्यापर्यंत पोहोचल्यानंतर ते माझ्या या बातमीचा आणि माझ्या या विनंतीचा सन्मान करतील असे सुद्धा मला या कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावरून वाटते. कारण एवढ्या लोक जर त्यांचे प्रिय आहेत तर आरोग्याच्या दृष्टीने त्यांनी या ठिकाणी डॉक्टर आणि कर्मचारी उपलब्ध करून देण्याकरता थोडीशी मदत करावी. या तालीमातून मी एवढंच बोलू इच्छितो. आपण ऐकत आहात लेखनी शस्त्र न्यूज. जय हिंद. तुमच्या आपल्या आवडत्या लेखनी शस्त्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.